नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
तोंडोली येथे ग्रामस्थांची महादुर्गा दौड. तोंडोली, तालुका कडेगाव येथील विविध मंडळांच्या संयुक्त विद्यमाने महादुर्गा दौड उत्साहात पार पडली. या उपक्रमात शेकडो ग्रामस्थांनी सहभाग घेत गावातील प्रमुख चौकातून नगर प्रदक्षिणा घालत श्रद्धेने जयघोष केला. दौडीची सुरुवात गावातील तीर्थक्षेत्र अंबिका माता मंदिराच्या बाजार पटांगणातून झाली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक, सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते ग्रामपंचायत पटांगण चौक, विठ्ठल रुक्माई मंदिर चौक, नागोबा मंदिर चौक, विजयाप्पा मोहिते चौक, अजिंक्यतारा मंडळ चौक मार्गे दौड काढण्यात आली. या महादुर्गा दौडीत माता भगिनींसह अबालवृद्धांनी या मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. दौडीमुळे गावात भक्तिमय आणि उत्साही वातावरण निर्माण झाले. तरुणांनी विविध घोषणांनी वातावरण दुमदुमून टाकले. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून आयोजकांनी समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाला ग्रामविकास मंदिर ट्रस्टसह परिसरातील विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. ही महादुर्गा दौड पुढील पिढ्यांमध्ये ऐक्य आणि परंपरेचं प्रतीक म्हणून कायम राहावी, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या power marathi news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला जिल्हा, आपली power, power marathi news network. Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, power marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.